shev तर आपण बऱ्याच प्रकारे करून खातो, तर आज आपण बघतोय लसूण शेव चिवडा. करायला खूप सोपा, खायला टेस्टी, खमंग असा होतो, पटकी झट होतो. इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. हे जे बेसन आहे ते लोकल मार्केटमध्ये जे पॅकेट असतं त्यामधलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं मी पहिल्यांदा पाणी टाकते. आता मी म्हटलं की आता तर इथे मी हळदसुद्धा टाकून घेऊ शकता तुम्ही, पण मी इथे जे येलो फूड कलर आहे तो टाकलेला आहे. त्यामध्येच ओवा अर्धा टीस्पून, चवीप्रमाणे मीठ, इथे 1 टीस्पून मीठ टाकलं आणि पाणी टाकून चांगलं मऊसूद असं पीठ हे मळून घ्यायचं, जसं आपण कणकेचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने, आणि एक 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता इथे मी shev पाडण्यासाठी जो साचा आहे त्याचा वापर करून आपण shev पाडणार आहोत. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये जी shev आहे ती पाडणार आहे. आता तुम्ही बारकीसुद्धा करून घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला ही shev पाडून घ्यायची. आता या शेवची साईज मोठी असल्याने जरा तळायला उशीर लागतो. जर बारक्या साईजमध्ये तुम्ही जर shev बनवत असाल तर ती पटकन तळली जाते. आता तुम्ही पाहू शकताय, मग आपल्याला ही जी shev आहे दोन्ही साईडनी असं तेलामध्ये फिरवून घ्यायचं, त्यामुळे जी shev आहे ती चांगली खरपूस तळली जाते. आपल्याला ही shev चांगली आतपर्यंत कमी गॅसवर तळून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा पलटून आपल्याला ही जी shev आहे ती चांगली खरपूस भाजून घ्यायची. आणि लक्षात घ्या की याचा जो कलर आहे तो चेंज झाला नाही पाहिजे. आणि मस्त अशी कडक क्रिस्पी आपली जी shev आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली shev तळून झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्या पिठाच्या जे shev आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. आता या शेवेमध्ये आणखी चटपटीत करण्यासाठी आपल्याला इथे मी बुंदी पाडून घेत आहे. त्याच पिठामध्ये आपल्याला आपल्या जो घरात नॉर्मल झाऱ्या असतो त्या झाऱ्याच्या पद्धतीने हे जे बॅटर आहे ते टाकायचं, म्हणजे ती खारी बुंदी आपली तयार होते. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी गोल गोल एकदम मार्केटमध्ये ज्या पद्धतीची असते त्याचप्रमाणे आपली ही जी खारी बुंदी आहे ती मस्त अशी गोल गोल तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने बुंदी करून ठेवली तर आपले जो बुंदीचा रायता आहे तो सुद्धा तुम्ही घरच्या घरी करून शकताय. आणि ही बुंदी जी आहे ती पटकन 30 ते 40 सेकंदामध्ये फ्राय होते, तळून निघते. तर आता ही बुंदी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची. अशा पद्धतीनं आपल्याला ज्या सगळ्या बुंदी आहेत मी ती करून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं जे आपले मार्केटमध्ये भेटते पॅकेटमध्ये तशीच खारी बुंदी झालेली आहे. आता जी shev आहे ती आपल्याला बारीक चुरून घ्यायची. तुम्ही video मध्ये बघताय त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. ही जी पद्धत आहे एकदम सोपी आहे. अर्धा किलो पिठामध्ये 1 किलो shev बनते आणि कमी वेळेमध्ये बनते, अवघ्या 30 मिनिटामध्ये बनते. तर आता ही जी shev आहे ती बारीक चुरून घ्यायची आणि जी खारी बुंदी आहे ती सुद्धा आपली तयार आहे, शेवसुद्धा तयार आहे. आता त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम झाले की त्यामध्ये कढीपत्त्याची जी देठं असतात ती 3 टाकलेली होती आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात अबडदोबड टेचायच्या, बारीक पेस्ट करायची नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला लसूण टाकायचा. त्यामध्ये 4 टेबलस्पून शेंगदाणे आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचे. लसूणसुद्धा लालसर झाला पाहिजे आणि त्याचमध्ये तुम्हाला तिखट किती हवे त्यानुसार लाल मिरची पावडर टाकायची. इथे मी 1 टीस्पून लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, जिरी पावडर 1-1 टीस्पून टाकली होती. थोडीशी हळद, वरचे जे कोटिंग आहे त्याचा कलर मसाल्यांचा चांगला येण्यासाठी, त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलं होतं अर्धा टीस्पून. आणि हे पुन्हा मसाले चांगले चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आणि मसाले चांगले तळले की त्यामध्ये आपण जी shev केलेली होती ती टाकायची आणि त्याचमध्ये जी आपण खारी बुंदी केलेली होती ती टाकायची आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात घ्या, आपण गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. जर हाय फ्लेमवर केलं तर ते करपू शकतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मी इथे लो केलेली आहे. आणि चांगलं मिक्स झालं की आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. आणि हे तुम्ही पाहू शकताय आपले जे मसाले आहेत ते सगळे चांगले मिक्स झालेले आहेत आणि shev जे आहे त्याचा कलर तुम्ही म्हणाल तर खूप सुरेख आलेला आहे. आणि जे मसाले आहेत आपण त्याची जी फोडणी ह्या शेवला दिलेली होती त्याचा सुवास म्हणाल तर पूर्ण किचन भर येतोय आणि खायला म्हणाल तर एकदम टेस्टी. तुम्ही अशा पद्धतीने दिवाळीमध्ये गौराईमध्ये नक्की करून पहा आणि आरामशीर 1 महिना हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता.